नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला काही महत्त्वाची माहिती सांगायची आणि त्यामध्ये सगळ्यात पहिली माहिती आहे ती म्हणजे आपल्या शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत. शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्हीही प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे. तुम्ही ते डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत, ज्यामध्ये आपले फ्री कोर्सेस, प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सेस अशा सर्व सर्व्हिसेसचा समावेश आहे. त्याचसोबत आता आपण आपले जे दररोज सकाळी नऊ ते साडेदहा लाईव्ह सेशन्स असतात त्याची नोटिफिकेशन सुद्धा आपण ॲपच्या माध्यमातून द्यायला सुरुवात केली आहे. आज जे लाईव्ह सेशन झालं, कालपर्यंत ज्यांनी ज्यांनी ॲप डाउनलोड केलं असेल त्यांना आजच्या सेशनचं नोटिफिकेशन ॲपमध्ये आलेलं असेल. कृपया आजचा व्हिडिओ बघून झाल्यानंतर एकदा ॲपमध्ये चेक करा. ॲपच्या बाहेर सुद्धा नोटिफिकेशन जिथे येतं तिथे तुम्हाला ते नोटिफिकेशन दिसू शकतं. या नोटिफिकेशनचं वैशिष्ट्य असं आहे की या नोटिफिकेशनला क्लिक केल्यानंतर त्याच्यावर एक जॉईन बटन आहे, त्या जॉईन बटनला क्लिक केल्यावर तुम्ही डायरेक्टली सकाळी नऊ वाजता सेशन जॉईन करू शकता. तर ह्या पद्धतीनं आपण एक एक सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून द्यायला सुरुवात केलेली आहे. तुम्हाला जर हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याचसोबत आत्ता तुम्ही जिथे कमेंट करू शकताय त्या कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा पहिली जी कमेंट आहे, ज्याला आपण पिन कमेंट म्हणतो, त्याच्यामध्ये सुद्धा ह्या लिंक उपलब्ध आहेत. तुम्ही हे ॲप नक्की डाउनलोड करून इन्स्टॉल करा. त्यानंतर मला पुढची माहिती द्यायची आहे ती म्हणजे लाईव्ह मार्केट सेशन विषयी. आपल्याला उद्याचं म्हणजेच मंगळवार दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचं जे लाईव्ह मार्केट सेशन आहे हे प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्समधील सदस्यांसाठी असणार आहे. प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्समधील सदस्यांसाठी दररोज सेशन असतं आणि ह्या सेशनची वेळ सकाळी नऊ ते साडेदहा अशी आहे. तर तुम्हाला ह्याची लिंक तुमच्या तुमच्या ग्रुपमध्ये तसंच ॲपमध्ये मिळेल. त्यानंतर आपण पुढे जाऊया आणि पेड कोर्सेस संदर्भात माहिती बघूया. तर आता सर्व पेड कोर्सेससाठी ज्यामध्ये money machine course, option trading course, combo course किंवा आपला जो नवीन जो लॉन्च झालेला मेगा कोर्स आहे आत्मा कोर्स, या सर्व कोर्सेससाठी आत्ता ऑगस्ट दोन हजार पंचवीस बॅचसाठी प्रवेश सुरू झालेले आहेत.
तुम्हाला जर ह्या पेड कोर्सेसला प्रवेश घ्यायचा असेल तर तुम्ही किंवा त्याची अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही पेड कोर्स अशा दोनच शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो nine four zero five nine two seven nine eight nine ह्या नंबरवर पाठवा. तुम्हाला सर्व माहिती तिथे रिप्लायमध्ये सांगितली जाईल. हे झालं आपल्याला जी महत्त्वाची माहिती द्यायची होती त्या संदर्भात. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण काल विश्लेषण केलं होतं, त्यामध्ये मी ही एकच लेवल तुम्हाला दिलेली होती आणि सांगितलं होतं की ही सपोर्ट लेवल आहे. जर आपल्याला ही लेवल खालच्या दिशेनं ब्रेकआउट झाली नाही तर वरच्या बाजूला आपल्याला एक डब्ल्यू पॅटर्न बनून तेजी होताना बघायला मिळेल. आणि तुम्ही बघू शकता की जसं सांगितलं होतं त्या पद्धतीनं डब्ल्यू पॅटर्न बनूनच तेजी आपल्याला झालेली दिसतेय. आणि हे आपण दररोज इतक्या आपण काय म्हणू शकतो की इतक्या विश्वासानं आणि इतक्या कॉन्फिडंटनं ह्या जोरावर सांगू शकतो. त्याचं कारण असं आहे की आपण हे सर्व विश्लेषण ॲस्ट्रोच्या साहाय्यानं करतो आणि त्यामुळे आपल्याला ह्या पद्धतीनं मार्केटमध्ये मुवमेंट होऊ शकते हे लक्षात आलं होतं, बरोबर. जर ब्रेकआउट खालच्या दिशेनं झालं असतं तर मात्र सेलिंग कंटिन्यू होणार होतं, मात्र आज ब्रेकआउट होणार नव्हता हे आत्मा कोर्सला ज्यांनी पहिल्या बॅचला प्रवेश घेतलाय त्या सदस्यांना माहीत होतं. याचं कारण असं आहे की आज रिव्हर्सल डेट होती. आता तुम्ही म्हणाल सर तुम्ही लाईव्ह सेशनमध्ये तर सांगितली नाहीये, तर लाईव्ह सेशनमध्ये आता मी जरा वेगळ्या प्रकारच्या डेट सांगायला सुरुवात केली आहे. तर आत्मा कोर्सच्या सदस्यांना माहिती आहे आणि जे कोणी सदस्य हा व्हिडिओ बघत असतील त्यांनी नक्की खाली कमेंट करा की तुम्हाला आजची तारीख माहीत होती की नाही, तुम्हीच ती शोधून काढली होती की नाही, की आपल्याला आज मार्केटमध्ये जर आदल्या दिवशी सेलिंग असेल तर आज रिव्हर्सल येण्याची शक्यता आहे. आज आणि उद्या आपल्याला रिव्हर्सल डेट होत्या, तर त्यामुळे आपल्याला मार्केटमध्ये वरच्या दिशेनं ही मुवमेंट बघायला मिळाली. आता ही मुवमेंट कुठपर्यंत झाली तर बरोबर इथे तीन टार्गेट दिसत आहेत, यापैकी पहिल्या टार्गेट जवळ आल्यानंतर ही मुवमेंट म्हणजे जवळजवळ तुम्ही इथे बघू शकता, मी तुम्हाला मोजून दाखवू शकतो की ह्या ठिकाणी थोडंसं खालच्या बाजूला रेझिस्टन्स घेऊन किंमत खाली आली होती, मात्र एकदा इथे आल्यानंतर एक दोन तीन चार पाच सहा सात म्हणजे तुमच्या लक्षात येईल जवळजवळ दीड तास आपल्याला मार्केट ह्या लेवलच्या वर जाऊ शकत नव्हतं, कारण हे पहिलं टार्गेट होतं. वरची दोन टार्गेट अजून आहेत, चोवीस हजार सातशे पंच्याहत्तर हे पुढचं टार्गेट आहे, चोवीस हजार आठशे दहा हे तिसरं टार्गेट आहे. काय होईल उद्या सकाळी? उद्या सकाळी जर थोडंसं गॅप अप ओपन झालं किंवा ओपनिंग नंतर वर जायला लागलं तर ह्या एरियामध्ये कुठेतरी आपल्याला एम पॅटर्न बनवून सेलिंग येऊ शकतं.
जसं मी <clears throat> sorry जसं मी काल सांगितलं होतं की ह्या एरियामध्ये कुठेतरी आपल्याला डब्ल्यू पॅटर्न बनवून तेजी होऊ शकते, तसं उद्या ह्या एरियामध्ये कुठेतरी एम पॅटर्न, हा एम पॅटर्न असा बनेल वरच्या बाजूला किंवा खालच्या बाजूला बनेल, ओके, असा बनेल किंवा एकदम वरच्या बाजूला बनेल, असा पण बनेल. कुठे बनेल सांगता येत नाही, पण ह्या ज्या लेवल दिलेल्या आहेत ह्या लेवलच्या आसपास कुठेतरी ह्या लेवलला टच करणारा असा एम पॅटर्न बनून मार्केटमध्ये सेलिंग येऊ शकतं. तर त्यामुळे आता आणखीन वर जायला जास्त स्कोप उरला नाहीये. कुठपर्यंत जाऊ शकतं ते आपण इथे सांगितलेलं आहे. चोवीस हजार सातशे पंच्याहत्तर, चोवीस हजार आठशे दहा ह्या लेवलपर्यंत कुठेतरी जाऊन आपल्याला मार्केटमध्ये पुन्हा एकदा सेलिंग बघायला मिळू शकतं. तर माझ्या मते तुम्हाला आता क्रिस्टल क्लिअर समजलेलं आहे की उद्या काय होऊ शकतं. उद्या सकाळच्या सत्रामध्ये वर जाण्याची शक्यता आहे आणि वर गेल्यानंतर एक एम पॅटर्न म्हणून खाली येण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे आपल्याला उद्याचं विश्लेषण लक्षात आलेलं आहे, अशा पद्धतीनं होऊ शकतं. आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचं विश्लेषण चेक करूया. बँक निफ्टीसाठी सुद्धा आपण बघू शकता की बँक निफ्टीसाठी चोवीस हजार सहाशे चाळीसची लेवल आपण इथे दिलेली आहे आणि त्या लेवललाच तुम्हाला लक्षात येईल की खूप वेळ म्हणजे इथे तर बराच काळ आपल्याला ह्या लेवलचा रेझिस्टन्स घेताना बघायला मिळालं होतं. उद्या थोडंसं आणखीन वर जायला शक्यता आहे. कुठपर्यंत जाऊ शकतं? पंचावन्न हजार सातशे पंधरा पर्यंत जाऊ शकतं, पंचावन्न हजार सातशे सत्तर पर्यंत जाऊ शकतं. तर ह्या एरियापर्यंत वर जाऊ शकतं आणि इथे कुठेतरी आपल्याला काय होऊ शकतं, ह्या एरियामध्ये कुठेतरी आपल्याला एम पॅटर्न बनवून सेलिंग येऊ शकतं. अर्थात एम पॅटर्न आहे इथेच बनू शकतो, इथे सुद्धा बनू शकतो, थोडासा वर जाऊन बनू शकतो, ओके, <clears throat> आणखीन थोडासा वर जाऊन बनू शकतो किंवा आणखीन ह्याच्यापेक्षा थोडासा वर जाऊन बनू शकतो किंवा एकदम वर जाऊन आपल्याला असा एम पॅटर्न बनवून सेलिंग येऊ शकतं. कसं येऊ शकतं? एम पॅटर्न दिसल्यानंतर ह्या एरियात दिसला की आपल्याला ओळखायचं आहे की त्यानंतर एक सेलिंग स्टार्ट होणार आहे. तर ह्या पद्धतीनं तुमच्या लक्षात आलं असेल, वर जाण्याच्या लेवल्स नोट डाऊन करून घ्या. अ, आपल्याला पंचावन्न हजार सहाशे चाळीसच्या आसपास दिसतोय आपण आत्ता क्लोजिंग, बरोबर. ही लेवल आहे ती सहाशे चाळीस आहे, पंचावन्न हजार सातशे पंधराची लेवल आहे, पंचावन्न हजार सातशे सत्तरची लेवल आहे. इथपर्यंत वर जाण्याची आपल्याला शक्यता दिसते. हे झालं बँक निफ्टीचं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि सेन्सेक्सचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. सेन्सेक्समध्ये जर तुम्ही बघितलं तर एक्क्याऐंशी हजार पंच्याऐंशी ही आपल्याला पहिलं टार्गेट होतं. पहिलं टार्गेट अचीव झालं, त्यानंतर आणखीन एकदा जायचा प्रयत्न झाला, आणखीन एकदा प्रयत्न झाला, पण एकदा ते टार्गेट अचीव झालेलं आहे. आता काय होऊ शकतं, इथेच कुठेतरी आपल्याला एम पॅटर्न बनू शकतो किंवा वर जात असेल तर एक्क्याऐंशी हजार दोनशे पस्तीस, एक्क्याऐंशी हजार तीनशे पंचावन्न अशा लेवल आपण दिलेले आहेत. जर वर जाणार असेल तर वर कुठेतरी एम पॅटर्न म्हणून आपल्याला सेलिंग बघायला मिळू शकतं. त्यामुळे ह्या तिन्ही लेवल सुद्धा मार्क करा, एक्क्याऐंशी हजार पंच्याऐंशी, एक्क्याऐंशी हजार दोनशे पस्तीस, एक्क्याऐंशी हजार तीनशे पंचावन्न. तुम्ही पाहिजे असेल तर याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आणि त्यानंतर तुमच्या चार्टवर सुद्धा या मार्क करून ठेवा. इथे सुद्धा सेम त्याच पद्धतीनं आपल्याला तेजी होताना बघायला मिळाली आहे. आपण पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेम मध्ये गेलो तर आपल्याला लक्षात येईल, लाईव्ह सेशन मध्ये मी तुम्हाला सांगितलं देखील होतं, बरोबर. ही लेवल दिलेली होती एक म्हणजे ऐंशी हजार चारशेची आणि हा जो लो बनला, सांगितलं होतं हा जर लो ब्रेक झाला तर मग हा सपोर्ट आहे. पण तुम्ही इथे बघू शकता हा जो लो बनलाय, हा ह्या लोनं हा जो आपल्याला काल बनलेला लो होता, कालचा लो अजिबात ब्रेक केला नाही. त्यामुळे आज इनसाइड कॅन्डल आपल्याला सेन्सेक्स मध्ये सुद्धा बघायला मिळालेली आहे. तर त्यामुळे उद्या आता वरच्या बाजूला थोडंसं जायला स्कोप आहे, त्यानंतर एकदा सेलिंग येऊ शकतं. तर माझ्या मते आता तुमच्या लक्षात आलं असेल की तिन्ही इंडेक्समध्ये उद्या कोणत्या लेवलपर्यंत जाण्याची शक्यता आहे आणि कुठे एम पॅटर्न बनल्यानंतर आपल्याला मार्केटची दिशा बदलू शकते हे आपण आजच बघितलेलं आहे. तर हे झालं इंडेक्सचं विश्लेषण. आता आपण या व्हिडिओमध्ये शेवटच्या भागामध्ये आलेलो आहोत. मात्र जाता जाता जे नवीन सदस्य असतील त्यांच्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना आहेत. जर तुम्ही ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर नवीन असाल आणि तुम्हाला ShareMarket Marathi परिवारात सामील व्हायचं असेल तर तुम्हाला दोन गोष्टी करणं आवश्यक आहे. पहिलं म्हणजे आपले जे ग्रुप आहेत व्हॉट्सअप टेलिग्रामचे, हे ग्रुप जॉईन करणं आवश्यक आहे. मग ह्या ग्रुपच्या लिंक कुठे मिळतील, तर ह्या लिंक ज्या आहेत त्या तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील. त्यानंतर तुम्ही दुसरी गोष्ट म्हणजे आपलं ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करणं आवश्यक आहे. त्याची लिंक सुद्धा आपल्याला डिस्क्रिप्शनमध्येच मिळेल. म्हणजे जेव्हा तुम्ही आपला ग्रुप जॉईन कराल, आपला ॲप डाउनलोड कराल, त्यानंतर तुम्ही ShareMarket Marathi परिवाराचे सदस्य व्हाल आणि तुम्हाला शेअर मार्केटमध्ये ज्या ज्या काही अपडेट्स आपल्या परिवारामार्फत दिल्या जातात त्या सर्व अपडेट्स तुम्हाला मिळायला लागतील. तर हे झालं आपल्याला पहिली स्टेप. आता तुम्ही मेंबर तर झालात, आता पुढे काय, पुढे तुम्हाला माहिती पाहिजे की आपल्या ह्या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण कसं दिलं जातं. तर आपण एकदम सिस्टमॅटिक पद्धतीनं शेअर मार्केटचं शिक्षण देतो. आपल्याकडे तीन लेवल आहेत. पहिली लेवल आहे FreeCourse, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्स. <clears throat> Sorry, तर फ्री कोर्समध्ये आत्ताचा जो व्हिडिओ बघताय हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. त्यानंतर आज जे तुम्ही लाईव्ह सेशन बघितलं हे सुद्धा फ्री कोर्सचाच पार्ट आहे. तर सोमवार, बुधवार, शुक्रवार सर्वांसाठी फ्री ऑफ कॉस्ट आपण लाईव्ह सेशन घेत असतो आणि त्याच्या मार्फत लाईव्ह मार्केटमध्ये कशा प्रकारे विश्लेषण करायचं असतं हे तुम्हाला समजून सांगत असतो.
तर ह्या दोन गोष्टी झाल्या. त्याबरोबर ह्याचं नाव FreeCourse ठेवलंय, म्हणजे ह्याच्यामध्ये काही कोर्सेस सुद्धा असणार आहेत. पहिला आपला कोर्स आहे, तुम्ही शेअर मार्केटमध्ये अगदी नवीन असाल आणि तुम्हाला पहिल्यापासून शिकायचं आहे तर आपला पहिला कोर्स आहे शेअर मार्केट स्टार्टर कोर्स. तर तो स्टार्टर कोर्स तुम्ही काय करू शकता, त्याच्यामध्ये शेअर मार्केटच्या सर्व संकल्पना अगदी अ I E पासून शिकू शकता. तर तो झाला स्टार्टर कोर्स. हा पहिला कोर्स आहे, फ्री ऑफ कॉस्ट आहे, आपल्या ॲपमध्ये उपलब्ध आहे. त्यानंतर दुसरा कोर्स आहे, या कोर्सचं नाव आहे टेक्निकल अनालिसिस कोर्स. म्हणजे तुम्हाला एकदा बेसिक गोष्टी यायला लागल्या की तुम्हाला मार्केटचं विश्लेषण कसं करायचं ते समजून घ्यायचं असणार आहे, त्याच्यासाठी तुम्ही हा टेक्निकल अनालिसिस कोर्स करू शकता. आणि मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की कोणत्याही पेड कोर्सेसमध्ये शिकवलं जाणार नाही इतकं व्यवस्थित आणि इतकं डिटेल, इतकं सविस्तर माहिती तुम्हाला या टेक्निकल अनालिसिस कोर्समध्ये दिलेली आहे. त्यामुळे हा वन ऑफ the best आपला जो कोर्स आहे हा टेक्निकल अनालिसिस कोर्स आहे. तुम्हाला हा कोर्स सुद्धा आपल्या ॲपमध्येच उपलब्ध आहे. त्यानंतर एकदा तुम्हाला बेसिक कळलं, अनालिसिस करता यायला लागलं की तुमची इच्छा होणार की तुम्हाला ट्रेडर व्हायचं आहे. तर आपला तिसरा कोर्सच आहे मला ट्रेडर व्हायचं आहे, ज्यामध्ये ट्रेडर होण्यासाठी काय काय गोष्टी लागतात ह्या सर्व अतिशय व्यवस्थित समजून सांगितलेल्या आहेत. तर त्यामुळे अशा पद्धतीनं पाच कोर्सेसचं किंवा पाच वेगवेगळ्या गोष्टींचा बुके म्हणजे आपला FreeCourse आहे. तर त्यामुळे तुम्ही काय करू शकता, जर तुम्हाला ह्या फ्री कोर्समध्ये सामील व्हायचं असेल किंवा अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही FreeCourse असे दोनच शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि हा WhatsApp message nine four zero five nine two seven nine eight nine या नंबरला पाठवून द्या. रिप्लायमध्ये तुम्हाला सर्व डिटेल्स सांगितले जातील. आता हे झालं फ्री कोर्सेस विषयी. फ्री कोर्सेस आपल्याला ॲपमध्ये उपलब्ध आहेत. आता आपण जाऊया प्रीमियम ग्रुपवर. तुम्हाला प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप असे दोनच शब्द टाईप करा व्हॉट्सअपमध्ये आणि हा मेसेज ह्या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला रिप्लायमध्ये प्रीमियम ग्रुप विषयी सर्व माहिती सांगितली जाईल. जसं फ्री कोर्सेस ॲपमध्येच उपलब्ध आहेत, प्रीमियम ग्रुप सुद्धा तुम्ही ॲपमधूनच जॉईन करू शकता. बरोबर, एक वर्षाची मेंबरशिप जी आहे ते तुम्ही ॲपमध्ये जाऊन विकत घेऊ शकता आणि प्रीमियम ग्रुप जॉईन करू शकता. तर त्याविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप हा मेसेज या नंबरला पाठवल्यावर तुम्हाला ती मिळणारच आहे. ही झालं दुसरी लेवल. तिसरी लेवल जी आहे याला आपण पेड कोर्सेस असं म्हणतो. तर तुम्हाला पेड कोर्सेस विषयी अधिक माहिती पाहिजे तर पेड कोर्स अशा दोनच शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करून तो ह्या नंबरला पाठवल्यावर तुम्हाला रिप्लायमध्ये सर्व पेड कोर्सेसची सर्व डिटेल माहिती पाठवली जाते. तुम्हाला पेड कोर्सची ॲडमिशन घ्यायची असेल, त्याच्यामध्ये असणारे व्हिडिओज बघायचे असतील तर त्या सर्व गोष्टी ॲपमध्येच आहेत. तुम्ही ॲपमधनंच ॲडमिशन घेऊ शकता आणि ॲडमिशन घेतल्या घेतल्या लगेचच तुम्ही त्या कोर्समधले व्हिडिओ बघायला सुरुवात करू शकता. तर अशा प्रकारे ॲपमध्येच आपण सर्व सर्व्हिसेस उपलब्ध करून दिलेले आहेत. आता पेड कोर्सच्या माहितीसाठी तुम्हाला कळलंय काय करायचं आहे. आपला एक नवीन मेगा कोर्स, पेड कोर्स आपण आता लॉन्च केलाय. मागच्या बॅचला अतिशय उत्स्फूर्त आणि भरभरून असा प्रतिसाद मिळालाय. आता ऑगस्ट बॅच आपली लॉन्च झालेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण या इंडिपेंडन्स डे निमित्त, स्वातंत्र्यता दिनानिमित्त आपण एक मोठी ऑफर ठेवलेली आहे. तुम्हाला ह्या कोर्सला ऍडमिशन घ्यायचं असेल तर ॲपमध्ये क्रेडिट कार्ड शिवाय सहा ई एम आयची सोय उपलब्ध करून दिलेली आहे. तर तुम्ही काय करू शकता, या आत्मा कोर्सला ऍडमिशन घेऊ शकता. याच्यामध्ये मी जसं इतकं accurately astrology, astronomy, technical analysis आणि मॅथमॅटिक्स यांच्या साहाय्यानं मार्केटचं विश्लेषण करतो, तितकंच मार्केटचं विश्लेषण तितक्याच सोप्या पद्धतीनं तुम्ही सुद्धा प्रत्येकजण करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला हा आत्मा कोर्स करावा लागेल. आत्मा कोर्सची अधिक माहिती पाहिजे असेल तर आत्मा कोर्स अशा दोनच शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा, तुम्हाला ती सर्व माहिती सांगितली जाईल. तर हे झालं आपल्या ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्म विषयी. आता आपण या व्हिडिओच्या शेवटी आलेलो आहोत. शेवटी जाता जाता मला तुम्हाला विचारायचं आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेच लाईक करत जा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, काही शंका असतील किंवा तुम्हाला काही सूचना द्यायच्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगू शकता. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.